नमस्कार, मी मानसी, महाराष्ट्र जनशक्ती चॅनल मध्ये आपलं स्वागत. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. कोलाडमध्ये शिवसेनेत बडे प्रवेश, सुनील तटकरेंना गृह क्षेत्रात आव्हान, भरत गोगावलेंचा रायगडात करिश्मा. नवी मुंबईत उभ्या गाड्यांना आग, कोपर खैरणे डीमार्ट जवळ भीषण घटना, पार्किंग मधील दोन गाड्या जळून खाक. दापोलीत दारूच्या नशेत दुकानात तोडफोड, दोघांविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल, शिवीगाळ, धमक्या, परिसरात भीतीचं वातावरण. आणि कुडाळ कचरा डेपोला तीव्र विरोध, स्थानिक व्यावसायिकांचं लाक्षणिक उपोषण, प्रकल्पाविरोधात उद्योग मंत्र्यांना साकडं. आता पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात राजकीय भूकंपाची चर्चा आहे. खासदार सुनील तटकरे यांच्याच बालेकिल्ल्यात कोलाड येथे राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. मंत्री भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवी यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीचे अनेक सक्रिय सरपंच, माजी सरपंच आणि शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत म्हणजेच शिंदे गटात जाहीर प्रवेश केलाय. आंबेवाडी ग्रामपंचायतचे सरपंच सुरेश महाबळे, माजी पंचायत समिती सभापती सौ महाबळे तसेच निष्ठावान ठाकरे गटाचे शिवसैनिक चंद्रकांत लोखंडे यांच्यासह अनेक प्रमुख नेत्यांचा यात समावेश होता. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे रोहा तालुक्यात शिवसेनेसह शिंदे गटाची ताकद वाढल्याचं स्पष्ट झालंय. मंत्री भरत गोगावले यांनी यावेळी बोलताना कोलाड नाक्यावर पक्षप्रवेश होतोय म्हणजे खऱ्या अर्थाने रायगड बदलतोय असं म्हटलंय. तर आमदार महेंद्र दळवी यांनी सभा रायगडचे राजकारण निश्चितच बदलेल असा विश्वास व्यक्त केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करत आता रोह्यात कोणाचीही मक्तेदारी चालणार नाही असा इशाराही गोगावले यांनी दिला. या मोठ्या पक्षप्रवेशाने आगामी निवडणुकांपूर्वी रायगडमधील राजकीय समीकरण बदलण्याची चिन्ह दिसतायत.
की आता कोलाड बदल, ब- रोहा बदललाय, कोलाड आम्ही बदलतो आणि ती वस्तुस्थिती आहे. हळूहळू लोकांना कळायला लागलेलं आहे. दबावाखाली आतापर्यंत होते ते दबावाच्या बाहेर यायला लागलेले आहेत आणि आम्ही त्या लोकांना जे काय त्यांना अडीअडचणी असतील त्याला सामोरं जाण्यासाठी आम्ही सगळे शिवसैनिक तयार आहोत. आणि काही लोकांना कळलं की बाबा आम्ही लोक प्रामाणिकपणे त्यांच्या पाठीमागे उभे राहू, त्यांची आम्ही फसवणूक करणार नाही. आणि म्हणून करता आज आमचे दमदार आमदार सन्माननीय दळवी साहेब, आम्ही जिल्हा प्रमुख, संपर्क सगळेच आज या ठिकाणी येऊन म्हाबळे साहेबांसारखा एक खंदा समर्थ कार्यकर्ता आणि त्याच्या असंख्य कार्यकर्त्यांनी आज पक्षप्रवेश केलेला आहे. मी त्यांचं स्वागत करतो.
पक्ष करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बराचसे कालावधी घालवलं. गेली दोन वर्षामध्ये आम्ही पक्षप्रवेशाचा प्रयत्न करत होतो, पण मी म्हटलं चला आपलं जुनं ते सोनं, पण त्या जुन्यांनी आम्हाला अद्याप कधी विचारलं गेलं नाही या दोन वर्षात. तर मनाचा मी निश्चय करून मी आज या ठिकाणी पक्षप्रवेश भरत गोगावले, महेंद्र दलवी यांना सर्व असंख्य माझ्या कार्यकर्त्या वतीने मी आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये, शिंदे गटा शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. आणि आपला आपण माझी ए टी व्हीनी आमची दखल घेतली, त्याच्यावर ए टी व्हीच्या मनापासून मी आमच्या सर्वांच्या वतीने आपला आभार मानतो.
नवी मुंबईच्या कोपर खैरणे परिसरातून एक खळबळजनक बातमी समोर येते. डीमार्ट जवळील रस्त्यालगत उभ्या असलेल्या दोन गाड्यांना अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. मध्यरात्रीच्या सुमारास घडलेल्या या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ माजली होती आणि आकाशात धुराचे मोठे लोट पसरले होते. मिळालेल्या माहितीनुसार पार्किंग मध्ये असलेल्या या गाड्यांनी अचानक पेट घेतला. आगीची माहिती मिळताच तातडीने कोपर खैरणे अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि अथक प्रयत्नांनंतर आगीवर नियंत्रण मिळवलं. ही आग इतकी भीषण होती की दोन्ही गाड्या पूर्णपणे जळून खाक झाल्या. या घटनेमुळे लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. विशेष म्हणजे सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही दिलासादायक बाब आहे. मात्र गाड्यांना आग लागण्याचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली की अन्य काही कारण होतं याचा सखोल तपास पोलीस आणि अग्निशमन दलाकडून सुरू आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. चिपळूण तालुक्यातील सावर्डे येथील पृथ्वी कृष्णकांत पाटील यांनी सायकलिंग मध्ये एक नवा विक्रम रचलाय. ऑडेक्स इंडिया रँडोनियर संलग्न सह्याद्री रँडोनियर्स चिपळूण यांच्या वतीने आयोजित पाच दिवसीय सुपर रँडोनियर सिरीज मध्ये सहभागी होत पृथ्वीने अवघ्या पाच दिवसात सुपर रँडोनियर हा किताब पटकावलाय. हा किताब मिळवणारे पृथ्वी पाटील हे संपूर्ण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील पहिले सायकलपटू ठरलेत. या सायकलिंग स्पर्धेत दोनशे, तीनशे, चारशे आणि सहाशे किलोमीटर अशा चार वेगवेगळ्या राईड्सचा समावेश होता. सामान्यतः या राईड्स वर्षभरात पूर्ण केल्यास सुपर रँडोनियरचा मान मिळतो. मात्र सह्याद्री रँडोनियर्सने हे आव्हान अधिक कठीण करत सलग पाच दिवसात या सर्व राईड्स आयोजित केल्या होत्या. या आव्हानात्मक परिस्थितीत शारीरिक ताकदीबरोबरच मानसिक स्थैर्याचा कस लागला.
पृथ्वीने या पाच दिवसात तब्बल एक हजार पाचशे किलोमीटर सायकल चालवून हा पराक्रम केलाय. या अद्वितीय यशानंतर समाजाच्या सर्व स्तरातून पृथ्वीवर कौतुकाचा वर्षाव होतोय. तो चिपळूण सायकलिंग क्लबचा सक्रिय सदस्य असून चिपळूण येथे परतल्यानंतर क्लबच्या सदस्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत त्याचं जंगी स्वागत केलंय. आपल्या यशाचे श्रेय पृथ्वीने चिपळूण सायकलिंग क्लबच्या सहकार्याने दिलंय. चिपळूण संगमेश्वर विधानसभा क्षेत्राचे आमदार शेखर निकम यांनी कराड येथे पृथ्वीचा विशेष सन्मान केलाय. पृथ्वीचे हे यश कोकण आणि महाराष्ट्रासाठी निश्चितच भूषणावह आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. लांजा तालुक्यातील कळंबे गावात एक बिबट्या जखमी अवस्थेत आढळलाय. सकाळी संपत खानविलकर यांनी याबाबत वन विभागाला माहिती दिली आणि तात्काळ बचाव कार्य सुरू केलंय. वनपाल सारिक फकीर यांच्या नेतृत्वाखाली वनरक्षक, पोलीस कर्मचारी आणि स्थानिक ग्रामस्थ घटनास्थळी पोहोचलेत. सर्वांच्या मदतीने जखमी बिबट्याला मोठ्या शिताफीने जाळे टाकून पकडण्यात आलं. हा बिबट्या मादी असून तिचे अंदाजे वय दोन वर्ष आहे. स्थानिक आमदार किरण सामंत यांनीही घटनास्थळी भेट देऊन बिबट्याची पाहणी केली आहे. बिबट्याला पिंजऱ्यात सुरक्षित ठेवण्यात आलं असून पशुधन वैद्यकीय अधिकारी लांजा यांच्यामार्फत तिच्यावर प्राथमिक उपचार सुरू करण्यात आले आहेत. पुढील उपचारांसाठी तिला पुण्याला रवाना करण्यात येणार आहे. हे संपूर्ण बचाव कार्य विभागीय वन अधिकारी गिरिजा देसाई, सहाय्यक वन संरक्षक प्रियंका लगड आणि वन परिक्षेत्र अधिकारी प्रकाश सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलं. वन विभागाने नागरिकांना आवाहन केलं आहे की कोणतेही वन्य प्राणी जखमी किंवा अडचणीत आढळल्यास तात्काळ वन विभागाशी संपर्क साधावा. रायगड जिल्ह्यातील खालापूर येथे शेतकरी योद्धा कुक्कुटपालन सहकारी संस्थेचा पाचवा वर्धापन दिन उत्साहात पार पडलाय. या सोहळ्यात जिल्ह्यातील कुक्कुटपालन व्यवसायाला चालना देण्यावर आणि त्याला अधिक सक्षम करण्यावर विशेष भर देण्यात आलाय. संस्थेचे अध्यक्ष अनिल खामकर यांनी यावेळी बोलताना सांगितलं की कुक्कुटपालन व्यवसायाला व्यावसायिक गती देण्यासाठी संस्था कटिबद्ध आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवून त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणं हाच संस्थेचा मुख्य उद्देश आहे. रविवारी नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी खालापूर येथील हरिओम मंगल कार्यालयात हा वर्धापन दिन सोहळा साजरा झाला. संस्थेचे सर्व संचालक, तालुका आणि विभाग प्रमुख आणि मोठ्या संख्येने सदस्य उपस्थित होते. पुणे, हवेली, पारनेर, मुळशी आणि अकोला येथून प्रमुख पाहुण्यांनीही कार्यक्रमाची शोभा वाढवली.
दोन हजार वीस साली स्थापन झालेल्या या संस्थेने कुक्कुटपालन क्षेत्रात अल्पावधीतच महत्त्वाचं योगदान दिलं. यापुढेही ग्रामीण शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान आणि योग्य मार्गदर्शन पुरवून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं जाईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय.
शेतकरी दादा कुक्कुटपालन सहकारी संस्थेचा पाचवा वर्धापन दिन दरवर्षाप्रमाणे खालापूर तालुक्यामध्ये घेण्यात आला. पाचव्या वर्धापनाला त्यांनी शुभेच्छा दिल्या. हे करत असताना जवळजवळ आपण पोल्ट्री व्यवसायामध्ये वेगवेगळे जी आर काढून पोल्ट्री व्यवसायाला आपण न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि प्रयत्न केला तरच जगानं हा कोणत्याही संघटनेचा वर्धापन दिन पाचवा होणं तेवढाही शक्य नसतो. पाचव्या वर्धापनाला जर दरवर्षी वाढतच असते पूर्ण येणाऱ्या पोल्ट्री व्यावसायिकांची गर्दी, तर यावरून आम्हाला बरं वाटते की आम्ही संघटनेसाठी खरोखर काहीतरी काम करून त्याचा सर्व लाभ हा शेतकऱ्यांना मिळत आहे.
आपल्याला कृषी समकक्ष दर्जा दिलेला आहे. सर्व पशुधनांना आम्ही नऊ लाख शेतकऱ्यांसाठी हे प्रयत्न करत होतो, पण महाराष्ट्रातील पासष्ट लाख कुटुंबांना त्याचा फायदा झालेला आहे. फक्त पोल्ट्री व्यवसायाला नाही, तर त्यामध्ये गाई म्हशीवाले असतील, शेळ्या मेंढ्यावाले असतील, वराह पालन करणारे असतील, सगळ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. त्यामुळं आम्हाला त्या गोष्टीचा खरोखर आनंद होत आहे.
रायगड जिल्ह्यातील महाड एमआयडीसी मधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. सायंकाळच्या वेळी भंगार घेऊन जाणाऱ्या एका ट्रकला अचानक आग लागल्याने परिसरात एकच खळबळ माजली. या ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात भंगार साहित्य भरलं होतं. आग इतकी भीषण होती की परिसरात धुराचे लोट पसरले होते, ज्यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या घटनेची माहिती मिळताच महाड औद्योगिक वसाहत अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. अग्निशमन दलाच्या जवानांनी मोठ्या प्रयत्नांनी आणि कार्यतत्परतेने काही वेळातच आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवलं. या आगीत ट्रक मधील भंगार सामानाचं मोठं नुकसान झालं असलं तरी सर्वात दिलासादायक बाब म्हणजे सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दलाच्या जलद प्रतिसादाने संभाव्य मोठा अनर्थ टळलाय. सध्या या आगीचं कारण अस्पष्ट असून अधिक तपास सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ एमआयडीसी मध्ये प्रस्तावित कुडाळ नगरपंचायतीच्या कचरा डेपो प्रकल्पाला स्थानिकांकडून तीव्र विरोध होतोय. हा प्रकल्प एमआयडीसी क्षेत्रात नकोच अशी ठाम भूमिका घेत स्थानिक नागरिक, भूप्रकल्पग्रस्त निवासी, भूखंडधारक तसेच परिसरातील न्याहारी व्यावसायिक यांनी आज लाक्षणिक उपोषण केलंय. या प्रकल्पामुळे परिसरातील पर्यावरण, नागरिकांचं आरोग्य आणि स्थानिक व्यवसायांवर गंभीर परिणाम होईल अशी भीती आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली आहे. एमआयडीसी मध्ये कचरा डेपो उभारणं हे औद्योगिकरणाच्या मूळ हेतूलाच बाधक असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. या आधीच एमआयडीसी मध्ये मोठ्या प्रमाणात भूखंड खरेदी केले गेले असून अनेक प्रकल्पांची योजना आहे. अशा स्थितीत कचरा डेपो उभारल्यास भविष्यातील उद्योगांनाही अडचण निर्माण होईल असं मत आंदोलकांनी मांडलंय.
कारण असं आहे की हा जो प्रकल्पासाठी भूखंड घेतलेला आहे तो भर वस्तीत आहे, कारण ह्या भूखंडाच्या पूर्वेकडे भू प्रकल्पग्रस्त लोकांची वसाहत आहे, त्यांच्या जमिनी गेल्या आहेत आणि हा प्रकल्प त्यांच्या माथी मारून तिथे रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. प्रपो प्रकल्प भूखंडाच्या आजूबाजूने चार मोठी इस्पितळं आहेत, चार अन्न प्रक्रियावर उद्योग करणारे व्यवसाय आहेत, निवासी भूखंड आहेत, तसेच व्यापारी आस्थापना आणि इंडस्ट्रीयल प्लॉट सुद्धा आहेत. आणि इथे जे कामगार वर्ग मोठ्या प्रमाणावर आहेत, तसेच ह्याच्या दक्षिणेला अगदी जवळ नाथपै विद्यापीठ आहे, तिथे महाविद्यालय आहे आणि विद्यालय सुद्धा आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांची सतत ये जा या रस्त्याने होते. त्यामुळे जेव्हा हा कचरा डेपो होणार त्यावेळी त्या परिसरात प्रचंड दुर्गंधी येण्याची शक्यता टाळता येत नाही. आणि हा प्रकल्प हॅझर्डस प्र स्वरूपाचा आहे, कारण ह्यातून विघटन करताना टॉक्सिक फ्युम्स बाहेर येणार आणि त्यामुळे ती रोगराई पसरणार. कारण हे वेंगुर्ला दोडामार्ग आम्ही जे निकष काढलेत तर ते फार भयानक आहेत. खरं तर M I D C Kudal ही पर्यावरण मुक्त भूक दिले जातात, पण ह्याचे सगळे प्रोटोकॉल पायदळी तुडवून त्यांनी फक्त भूखंड दिला, प्रोजेक्ट अहवाल प्रकल्प अहवाल जोडलेला नाही आणि बेकायदेशीररित्या हा भूखंड त्यांना दिलेला आहे. त्यांनी पर्यावरणाचे कोणतेही दाखले, कोणतेही सर्टिफिकेट्स मिळवलेले नसताना अशा प्रकारे देणं हे बेकायदेशीर असल्याने हा आमचा मोठ्या प्रमाणावर विरोध आहे. कारण या वेंगुर्ला प्रकल्पात काम करणारी लोकं असतील, आजूबाजूची लोकं असतील, त्यांची पाहणी केली असता बऱ्याच लोकांना फुफ्फुसाचे त्रास आहेत, कारण लंग्स खराब होतात. आता याच्यामध्ये प्लॅस्टिकचा कचरा येतो, गेलेले सेल्स असतात, अनेक असे हॅझर्डस विषय आहेत की जे विघटन करताना शंभर टक्के टॉक्सिक फ्युम्स बाहेर येणारच आणि लोकांना तो त्रास होणारच, आणि त्यासाठी आमचा हा प्रकल्पाला विरोध आहे.
वेळ झाली आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.